हॅलो, नमस्कार मंडळी. संध्याकाळची वेळ आहे आणि पाऊस कंटिन्युअसली सुरूच आहे. आता पण पडतोय, तुम्हाला दाखवते. काल रात्री जो पडत होता तो थांबलाच नाही, कंटिन्युअसली सुरू आहे. जोरदार नाही आहे पण बारीक असा सुरूच आहे. म्हणजे म्हणजे गेला पण म्हणता येत नाही आणि आहे असा पण म्हणता येत नाही, पण कंटिन्युअसली सुरू आहे. आणि आता म्हटलं चला काय बनवायचं, आता 5 वाजलेत आणि अंधार पडलेला आहे बाहेर. आता बघा इथे दिवसा पण लाईट लावायची गरज पडते किचनमध्ये वगैरे, नाहीतर तसं म्हणजे माझं जे घर आहे ते खिडक्या त्याच्या सगळ्या अशा फ्रंट साईडला असल्यामुळे इतका अंधार पडत नाही, दिवसा गरज नाही पडत लाईटची. पण सध्या आता बाहेर थोडासा अंधार आहे पावसामुळे, आभाळ आल्यामुळे थोडीशी गरज आहे. तर आता मी बनवत आहे शिरा. इथे दूध गरम करायला ठेवलं आहे, तर ते ऑलमोस्ट झालं आहे, बंद करूया गॅस. तर चला सगळ्यात आधी आपण रवा जो आहे ना तो भाजून घेऊया. आणि हा इथे मी जाडा रवा घेतलेला आहे. आपल्याला शिरा वगैरे करायचा असेल किंवा उपीट करायचं असेल ना तर जाड रवा वापरायचा, त्यामुळे एकदम असा सुटसुटीत दाणेदार म्हणतात ना शिरा, तसा होतो. जर बारीक रवा वापरला तर एक अगदीच ते पेस्ट झाल्यासारखं होतं. आणि आता हा आपल्याला छानपैकी तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर आपण जर आता पावसाळ्यात वगैरे कसं होतं, खराब वगैरे होतात काही वस्तू, त्यामुळे जर भाजून ठेवलं तर रवा खराब होणार नाही. आणि शेंगदाणे वगैरे पण भाजून ठेवले तर ते खराब होण्याची शक्यता कमी असते. तर आता हे कट करून घ्यायचं आहे मला. रवा जो आहे तो आपण पूर्ण तुपात भाजणार आहोत. हे जे तूप आहे ते म्हशीचं तूप आहे, मी गावावरून आणलं होतं येताना, संपत आलंय. आणि भरपूर तूप घालायचे, जसं आपण शिरा वगैरे प्रसादाचा करताना वापरतो त्या पद्धतीने. आणि आता याच्यात मी रवा टाकते. आता मी ते जास्तीचा रवा भाजून ठेवते, म्हणजे ऐनवेळेस आपल्या जेव्हा लागेल तेव्हा पटकन रेडी असतं रवा. आणि मोस्टली हा मी फ्रीजमध्येच ठेवते, त्यामुळे सगळा भाजून ठेवणार नाही, फ्रीजमध्ये ठेवला तरीही चालतं. तर आता याला मी अशा क्लिप आणल्यात की कुठली पण आपल्या वस्तू असतात ना, ते पॅकेट वगैरे कट करून आपण ठेवलं तर त्याला लावण्यासाठी हे क्लिप्स आणलेत. बरे पडतात आपल्याला, एअरटाईट असतात आणि इझिली आपल्याला लावतात नाही. ते असं बंद केलं की मग काही टेन्शन नाही. शिरा किंवा उपीट हे करताना ना सगळ्यात महत्त्वाची स्टेप ही आहे, जर रवा व्यवस्थित आपण परतून घेतला तर मग जो आपला पदार्थ कुठला पण बनवायचा असेल, शिरा उपीट, तर ते छान होतं. आणि जर इथे आपला कच्चा राहिला ना रवा तर मग ते टेस्ट त्याची बिघडते. त्यामुळे इथे आपण अगदी मंद आचेवरती खरपूस असा रवा भाजून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवरती करायला जायचं नाही, अदरवाईज ते करपून जातो. त्यामुळे असं बारीक मंद आचेवरती आपण त्याला परतून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिट लागतील ऑलमोस्ट. आता हा रवा परतेपर्यंत वेलची जी आहे ती मी हे करून घेते. मी वेलची आणि साखर एकत्र वाटून ठेवते, पण सध्या ती संपलेली आहे. तर आता ही वेलची जी आहे ती मऊ पडलेली आहे, मग पटकन ती बारीक होत नाही आपण बारीक करायला गेलो लाटण्याने वगैरे तर. त्यामुळे ही सोलून आहे ना थोडीशी याला गरम करायची, म्हणजे ती पटकन बारीक होते. हे बघा, आता मी काढून घेतली वेलची आणि आता याला गरम करण्यासाठी पुन्हा तवा किंवा कढई गरम करण्याची काहीच गरज नाहीये. इथे मी आता दूध गरम केलं होतं, त्यावर झाकण ठेवले आणि या झाकणावरती आपण ही ठेवून द्यायची. आपोआप ती अशी कडक बनते. अजून एक टाकते. आणि हे जे साल आहे ना हे टाकून द्यायचं नाही अजिबातच. याला आपण चहा पावडर जी आहे ना त्या डब्यामध्ये टाकून ठेवायचं. चहा करताना रोज एक एक चहा पावडर बरोबर एक एक वेलचीची साल टाकायची, छान फ्लेवर येतो वेलचीचा. तर अशा बऱ्याच टिप्स असतात ज्या आपल्याला माहिती नसतात. आपण बऱ्याच वस्तू अशा टाकून देतो आपल्याला माहीत नसल्यामुळे. तर माझी आई असं नेहमी करायची, तर ते सगळं पाहिलेलं आहे आणि तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. कुठल्याही वस्तूचा वापर कसा करावा ना हे मोठ्या माणसांकडून शिकण्यासारखं असतं आणि म्हणूनच मोठी माणसं घरात हवी. आपण जे पुस्तकातून शिकत नाही ना ते अनुभवातून शिकतो. म्हणजे आपले स्वतःचे अनुभव तर असतातच, पण मोठ्यांचे जर अनुभव आपल्याला भेटले ना तर ते आपल्याला खूप काही शिकवून जातात. तर चला, आपला रवा भाजून झालेला आहे छान सोनेरी रंगावरती. तर मी ह्याला काढून घेते. ही लोखंडाची कढई आहे आणि मोस्ट ऑफ the times मी हीच यूज करते. पावसाचा आवाज येतो तुम्हाला, पत्र्यावरती पाणी पडते. आणि इथे आपली जी वेलची आहे ना ती पण एकदम कडक झाली. तुम्ही असं करून बघा, मग तुम्हाला कळेल. एकदम कडक झालेली आहे आणि त्याला थोडंसं जरी वाटलं ना लगेच बारीक होऊन जाईल. वाटून घेऊया. आता हा रवा याच्यातला मी थोडा यूज करणार आहे, पण बाकी जो आहे तो असा लगेच झाकून ठेवायचा नाही, कारण हा गरम आहे, नाहीतर त्याला घाम सुटेल. तर थोडा वेळ असंच उघडं ठेवायचं आहे थंड होईपर्यंत आणि नंतर मग झाकून ठेवूया. माझ्याकडे हे असा ठोंबा आहे, मी ठोंबा म्हणतो याला, तर याच्याने मी वेलची वाटून घेणार आहे. जास्त जर करून ठेवायचं असेल तर साखरेमध्ये आपण असं वेलची वाटून ठेवतो, पण सध्या आता संपली होती माझ्याकडे, म्हणून आता मी इन्स्टंट करून घेते. कट्ट्यावरती ठेवली वेलची, त्याला जर असं केलं की बारीक होऊन जाईल.
खलबत्ता आहे, सगळं आहे, पण काढण्याचा कंटाळा. वरचेवर काम होतंय तर मग कशाला ना. तर बघा छान अशी पूड झाली आहे. इथे अंदाजेच पाणी घेतलेले मी, 1-1.5 ग्लास. आणि याच्यात आता घालूया साखर. साखर संपलेली आहे, काढून घेते बरोबर. जसं कामात काम करावं लागतं. आता तुम्ही म्हणाले मोजून घेते की नाही, तर अंदाजेच सगळं असतं. वेलची पूड पण घालूया. आता याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आता बघा याला छान उकळी आलेली आहे. आपण ह्याच्यात दूध घालूया. दूध गरमच होतं. एक अर्धा कप दूध घातलेलं आहे मी. आणि इथे मी केसर घालते. थोडंसंच घालायचं, केसर गरम असतं. बघा छान उकळलेलं आहे. आता याच्यात घालूया रवा. आता तुम्ही म्हणाल याच्यात काजू बदाम वगैरे घातले नाही, तर ते जे काप असतात दाताखाली आलेले, आमच्या घरात कोणाला आवडत नाही, त्यामुळे मग मी नाही घालत. तुम्ही घालू शकता आवडत असतील तर. तर आता हा आपण रवा झाकून ठेवायचा याला. त्याला लो फ्लेमवरती 5 मिनिट आपल्याला राहू द्यायचं आहे, म्हणजे तो छान घट्ट होईल. 5 मिनिट झालेले आहेत, बघूया. हे बघा छान असा शिरा झालेला आहे आपला. आता आपण हा काढून घेऊया. तर बघा मस्त असा आपला शिरा रेडी आहे. याच्यावर मी अजून थोडं तूप घालते, मला फार आवडतं तूप, तर अजून थोडंसं तूप घालते.
आणि आधी ह्याला देवासमोर ठेवते, तर याच्यावर तुळशीचं पान. त्याला देवासमोर ठेवूया. तर असा झटकीपट शिरा बनवून रेडी झालेला आहे. आता आधी येईलच. अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची होती. गावावरून येताना आंबे आणले होते आणि ते आंबे जे आहेत ते खाऊन झाल्यानंतर कोळी जी असते ना, त्या मी साठवून ठेवल्या होत्या सुकवून आणि ज्या कुंड्या आहेत त्याच्यात असंच लावलेल्या. म्हटलं आल्या तर आल्या आणि चक्क ते उगवून आलेलं आहे. 4-5 टाकल्या होत्या तर सगळ्याच्या सगळ्या, मला वाटलं 1-2 येईल, पण सगळ्याच्या सगळ्या ज्या कोळी होत्या ना त्या सगळ्या उगवून आल्या. तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आंब्याचं झाड आणि इथे पण एक आहे बघा छोटंसं. आता ऑलरेडी याच्यात ना गुलाबाचं झाड मी लावलेलं होतं आणि म्हटलं चला असंच टाकून देऊया, आलं तर आलं, मग काढून दुसरीकडे लावता येईल. तर 2 कोळी टाकल्या होत्या, म्हटलं एखादी येईल, तर दोन्ही आले. ते हा मोठं झालं आणि हे जे ते लहान आहे अजून. आणि गुलाबाला पण सुंदर अशी फुलं आलीत बघा. एक इकडे अजून एक आहे, 2 3 4 आणि एक कळी पण आलेली आहे. हे जे गुलाबाचं झाड आहे ते पण मी गावावरूनच आणलं होतं. आणि इथे पण आंबा आला आहे बघा. हे जे ते दुसरं आंब्याचं झाड आहे, तिसरं, 1 2, इकडे हा 3 आणि हे एक 4. तर अशा पद्धतीने सगळ्या कोळी ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. आता हे थोडं ब्राऊन आहे ना, उद्या वगैरे हे ग्रीन होऊन जाईल. हे पण थोडं ब्राऊन होतं बघा, आता ग्रीन व्हायला लागलं आहे. हे ऑलरेडी झालेलं आहे. तर सगळे जे आंबे आहेत ना ते असे उगवून आलेत आणि गुलाबाची फुलं पण बघा 4-5 आलेले आहेत. काल तुम्हाला दाखवलं ना किचनमध्ये पण जास्वंदाचं वगैरे झाड लावलं, तर त्या कुंडीतही मी टाकले होते, तिथे पण 2 आलेत. आता ते त्या साईडला आहे. तर अशा पद्धतीने सगळे आलेत. आता म्हटलं एकाच कुंडीत 2-3 आले तर मग ते व्यवस्थित येत नाहीत ना झाडं, म्हणजे माती कमी पडते त्यांना. तर आता हे काढून मी तिथे लावते समोर. इथे थोडीशी जागा आहे ना आमच्या घराच्या समोर, बिल्डिंगच्या समोर, तर तिथे लावते. हे जांभळाचं झाड पण कोणीतरी आणून लावलं होतं. तर बाजूला शेवग्याची शेंग जी आहे ना त्याचं झाड कोणीतरी लावलं आहे. तर म्हटलं हे आंब्याचे जे आहेत ना ते पण तिथे नेऊन लावते. बघूया, आलं तर आलं, टिकलं तर टिकलं. मस्त असा पाऊस सुरू आहे, त्यामुळे आता खाली जायचं कॅन्सल आहे. आजकाल माझं खाली जाण्याचा टाईम जो आहे तो चेंज झालेला आहे. 6:15 6:30 नंतर मी जाते. आधी आल्यानंतर मग तोही खेळायला जातो आणि मीही जाते. पण आता आज मला वाटत नाही जाता येईल खाली, तरी थोडासा एक राऊंड तरी मारून येणार. कारण काय होतं ना, आपण दिवसभर घरात बसलेलो असतो ना, तर थोडं माइंड फ्रेश होण्यासाठी बाहेर जाणं खूप आवश्यक आहे.
थोडं आपलं मन फ्रेश होतं, चार लोक भेटतात, बोलणं होतं आणि थोडंसं आपलं वॉकिंग पण होतं. तर एक राऊंड तर मारून येणारच छत्री घेऊन, कारण दूध वगैरे पण आणायचं असतं, थोडेफार भाजी वगैरे. तर तुम्ही जर ना दिवसभर घरात बसत असाल ना तर एक राऊंड तरी थोडा वेळ काढून आपण खाली जाऊन आलं पाहिजे. बघा तुम्हाला किती फ्रेश वाटते. आणि कधी कधी आपल्याला असं एकदम उदास असं वाटतं ना, एकदम असं काय करावं असं वाटत नाही, तर त्यावेळेस पण तुम्ही असं रेडी होऊन मस्त तुम्ही खाली जा, बघा तुम्हाला किती छान वाटेल, पॉझिटिव्हिटी एक येते. आणि आपण घरातच असतो ना, तीच तीच हवा, तेच वातावरण राहतं, त्यामुळे मग ते निगेटिव्हिटी आपल्या मनामध्ये येते, आपल्या विचारांमध्ये येते आणि मग असं वाटतं काहीच करावं असं वाटत नाही, आळस येतो. पण जेव्हा तुम्ही एक बाहेर जाऊन येता, एक राऊंड जस्ट तुम्हाला काय घ्यायचं असू दे नसू दे, एक राऊंड तुम्ही बाहेर मारून या, बघा तुम्हाला किती फ्रेश वाटतंय. आता हे जे समोर गार्डन आहे ना ते तर आम्हाला वरदानच आहे. समोरच हे गार्डन असल्यामुळे सकाळ संध्याकाळ वॉकिंगसाठी वगैरे खूप लोक येतात, आम्हीही जातो. तर तुम्ही पण असं घराबाहेर पडा. तर चला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.